Audio Jungle. Audio Jungle.
Madam आहेत? नाही आहेत का? कुठे आहेत? आज आले नाहीत का? बरं, नमस्ते मॅडम, मी मिलिंद जाधव TV10. मागच्या वेळी मला बोलवलं नाहीत, मी म्हटलं तर 3ला आले की त्यांनाच मला बोलायला सांगा किंवा तुम्ही मला करू शकता. तर ती चिठी आहे ना, त्याच्यावर तुमचा नंबर आहे आणि माझा नंबर सुद्धा मी लिहून दिलेला आहे. माझा नंबर लिहून घ्या. आणि त्यांनी वेळ झाली नाही, हा तुमचा नंबर दिला इकडचा, तुम्ही माझा नंबर घ्या 8483804599. Milind Jadhav TV10. आणि हे मला चिठ्ठी माझ्याकडे द्या. हां, त्याच्यावर मागं तुमचा नंबर देऊन मला त्यांनी द्यायला सांगितली ती. आणि त्यांनी लेखी काही द्यायला नकार दिला, बरोबर आहे?
लेखी म्हणण्यापेक्षा त्यांचं काम चाललंय, त्यामुळे 3 नंतर भेटते.
नाही, त्याचं का म्हणजे आमच्याकडे काय राहणार आहे ते मॅडम?
3 नंतर या ना तुम्ही.
नाही, ते तर मी येतोच मी मॅडम, मी काय पहिल्यांदा येत नाही. आणि पहिल्यांदा घेऊ काय चिठ्ठी?
चिठ्ठी यांना विचारू. हो गबाले, चिठ्ठी मॅडमकडे ठेवायची आहे ना? मॅडमकडे ठेवायची आहे ना चिठ्ठी?
मग नंबर त्यावर लिहून कशाला दिलाय?
नंतर या.
हा, नाही येतो ना मी, अहो मी रोज येणार आहे ताई, या विषय नाही. काय काय
आपलेच आहेत तुम्ही.
नाही नाही, आपले पण त्यांनी आम्हाला समजायला पाहिजे ना, आपलं आपल्या माणसाला कोणी बाहेर थांबवतं का? हां, त्याचा मला फोटो काढू दे त्याचा, ते बाहेरच्या याचा.
मॅडम पण भेटतात आता त्यांचं काहीतरी.
नाही, मला नाही भेटत, मला भेटत नाही बरं का. माझा अनुभव फार वाईट आहे आणि ह्याची तक्रार मी आयुक्तांकडे सुद्धा केलेली आहे, तेही सांगतो तुम्हाला. आज तर सोमवारी आहे आणि मी 3च्या 5मध्ये आलेलो आहे. आता मला सांगा मॅडम आहेत का आतमध्ये?
तर नाहीये मॅडम, भूसंपादनच्या इथे आहे, भूसंपादन विभाग.
कुठे? पण इकडे का नाही? मग हे लावलं होतं, बरोबर आहे ना.
त्यांच्याकडे तो पण चार्ज आहे ना सर, म्हणून आता तिथे मीटिंग चालू
मग दोन्ही चार्ज जर असेल ना, पण दोन्ही ठिकाणी कोणतरी इथं प्रतिनिधी तर पाहिजे.
आहेत ना. आमच्या प्रशासन अधिकारी आहेत योगिता जायभाय म्हणून, तिकडे आहे तुम्ही.
कोण आहेत? आहेत का? काय नाव आहे त्यांचं आणि त्यांचं हे काय डेझिग्नेशन?
योगिता जायभाय, प्रभारी प्रशासन अधिकारी.
त्यांना भेटतो मी, मला सांगता येईल नाही. पण ह्यांना एक प्रश्न विचारा. मी ज्यावेळी ते असताना आलो होतो त्यावेळी त्यांनी मला ही वेळ दाखवली, बरोबर आहे, 3 ते 5 सोमवार. हां, आता मी सोमवारी आलेले आहे आणि ते नाही आहेत. त्यांच्याकडे दोन खाती असतील तर हा माझा प्रश्न नाही आहे. नागरिकांनी काय करायचं याचा त्यांना विचारा त्यांना. आणि आता कुठे आहेत भूसंपादन कुठे आहे मॅडम ते?
भूसंपादन सेकंड फ्लोअरलाच आहे, सल्लागार कामगारच्या शेजारी, सल्लागार.
बरं बरं, ठीक आहे sir, thank you madam.
नमस्ते सर.
नमस्कार. जो बॉडी कॅम खूप जास्त तुम्ही ते मी फॉलो करतो आणि बघत असतो मी.
हो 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 सर, तू सर congress साठी भांडतोय. आपले जे हे आहेत ना सुराणा सर, सुराणा सर आत्ताच इकडे आलो तो बघा, मागच्या वेळी मला पाठवलं होतं ह्यांनी आणि आता ते स्वतःच नाही आहेत, मी वेळेवर आलेलो आहे.
मी पण फोन केला ना, मला म्हणले
हां सर, बरं झालं सर, बरं झालं. आता येतील, आता येतील सर.
नाही ते
तुम्ही निवडणूक लढवा आणि या लवकर सर, आमचे हाल व्हायला लागलेत नागरिकांचे, काय बोलू.
आपण सेवक लोकांना नकोय ना, लोकप्रतिनिधी नाही पाहिजे.
हां नाही नाही, आम्हाला हवेत, आम्हाला हवेत आणि सच्चे सच्चे लोक आहेत तुमच्यासारखे लढवे.
बरे
<laughs>
हो, मला म्हणले सेवक वर्गात बसले.
हो, येतात सर, आत बसा म्हणले.
फार बस, फार बस. ताई मी बसून आतमध्ये, बसून आतमध्ये.
हो, यांनी लावलं.
उद्या एकेकाचं तुम्ही पहिले भेटून घ्या.
नाही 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 सर, मी आहे ना लगेच तुम्ही उलट माझ्यासमोर असले तर बरं होईल सर, प्लीज.
येस, चालेल. कोणी फाईल द्या, केतन जाधवची फाईल द्या ना मला.
केतन जाऊन मी फाईल मागवा.
हां, काय काम होतं?
मॅडम मागचंच काम आहे आपलं,
5 मिनिटं बाहेर थांबा, मी त्यांच्याशी बोलून तुम्हाला बोलवते.
मी अगोदर आलो होतो एवढे लक्षात, मी फक्त कल्पना देतो.
बरं तुम्ही बोला,
नाही नाही नाही, तो
तुम्ही
बोलून घ्या,
विषय नाही.
बोलून घ्या पहिले, बोला.
बोलून घ्या, घ्या ना, घ्या तुम्ही घ्या विषय.
हां हां, माझा विषय बिल, विषय बिल, विषय बिल.
कॅमेरा बंद करून द्या पहिले, कॅमेरा बंद करून द्या पहिले, कॅमेरा बंद करून द्या पहिले.
तुम्ही परत एकदा मला कॅमेरा सांगा की कारण काय बंद करायचं, मला सांगा एकदा सांगा, मी बंद करतो मॅडम लगेच बंद.
कारण मला माहीत नाही तुम्हाला काय विषय बोलायचा आहे, एक गोष्ट.
हां हां बर,
दुसरं, तुम्ही मला विचारलं का कॅमेरा लावू का नको लावू, आणि मला कॅमेऱ्यावर बोलायचं असेल तर मला आयुक्त साहेबांची परमिशन घ्यावी लागेल.
हां बर. अच्छा, ह्या तिन्ही प्रश्नाचं उत्तर तुम्हाला म्हणजे तुमच्याकडं हायकोर्टाची नोटीस पोचलेली नाही आहे बहुतेक. हायकोर्टाची म्हणजे मी तुम्हाला कल्पना देतो फक्त, त्याचं हायकोर्टाचं म्हणणं असं आहे की कुठलंही गव्हर्नमेंट एम्प्लॉई हे काम करत असताना त्यांचा कुठलाही नागरिक त्यांची परवानगीची गरज नाही, ते न विचारता त्यांचं शूटिंग करू शकतो. आणि मी मागेही आलो होतो मॅडम, आणि तुम्ही मला 3 ते 5चा टायमिंग सांगितला म्हणून मी परत गेलो नाही, एक तासभर थांबून. मी फक्त म्हटलं तुम्हाला भेट हवी होती, तर आता तुम्ही वेळेवर आलोय तर तुम्ही नव्हता, मी चाललो होतो मॅडम. तर हां
मी एकच मिनिट, माझ्याकडे 2 चार्ज आहेत. आत्ता मी भूसंपादनच्या कार्यालयात होते आणि मी त्या कार्यालयातनं ह्या कार्यालयात आले.
बरोबर आहे, बरोबर आहे. मग मी तिकडेच येणार होतो, पण माझं म्हणणं असं आहे की नागरिकांना काय कल्पना आहे मॅडम की एकाकडे 2 खाती आहेत, तो त्यांचाही प्रश्न येत नाही ना.
नाही.
त्याप्रमाणे तुम्हाला करायचं.
तुमचा कॅमेरा बंद होत नाही तोपर्यंत मी तुम्हाला काही उत्तर देणार नाही.
नाही, ठीक आहे, हरकत नाही. मॅडम म्हणतात त्याप्रमाणे मी कॅमेरा बंद करतोय. खरं हा हायकोर्टाचा अवमान होतोय एका अधिकाऱ्याकडनं. दोन गोष्टी त्यांना ते माहीत सुद्धा नाही आहे.
मी माझा विषय बोलू मग?
हां sir, sir please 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 please.
त्या विषय आपल्या सेवकांच्या सिनियरिटीच्या प्रमाणेचा होता. एकदा आपल्याकडे असं झालेलं होतं की मेटाची परीक्षा न देता आपण प्रमोशन दिलेले होते आणि आता परत त्याच्यानंतर राज्य सरकारने सुद्धा आपल्याला एक अधिसूचना अशी पाठवली होती की महानगरपालिकेच्या स्तरावर आपण निर्णय करावा म्हणून. आता परीक्षा काय अजून होत नाही आणि सिनियरिटी लिस्टप्रमाणे प्रमोशन ड्यू आहे. बाकीच्यांची DPC होती आहे त्यांना मिळतंय प्रमोशन, पण ह्याच ठराविक ह्यांना भेटत नाही. सेम सिमिलर केस पाठीमागच्या लोकांना मेटाची अट रद्द केली आणि त्यांना प्रमोशन दिलं. तर आता सुद्धा तीच पद्धत करायची. ज्या वेळेला तुम्हाला अध्यक्षां पाठीमागं सगळ्यात लास्टला नगर अभियंताचा सुद्धा अभिप्राय आपण मागवला होता, तर नगर अभियंताचा सुद्धा अभिप्राय तसाच आहे. एकदम लास्ट पेज बघा, येलो हा लास्ट पॅराग्राफमध्ये त्यांनी स्पष्टपणे लिहिले की तसं करावं. आमची विनंती एवढीच आहे की एवढ्या वर्षापासून ह्यांचं प्रमोशन थांबलेलं आहे, फक्त ते मेटा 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 चालले. तर जसं पाठीमागच्या लोकांना ज्याचा बेनिफिट दिला याही लोकांना त्यांच्या वेळेला नाही. राज्य सरकारचं सुद्धा अध्यादेश आहे, आपला महानगरपालिकेचं सुद्धा आहे, त्यांनी पिंपरी चिंचवड असेल, नागपूर असेल आणि नाशिक असेल, त्यांनी सेम धर्तीवर त्या पद्धतीने निर्णय केला की ह्या लोकांना प्रमोशन देण्याचा.
हे कोणाच्या औरंगाबादच्या संदर्भात आहे का?
नाही, औरंगाबाद खंडपीठाने निर्णय दिला, हायकोर्टाचा निर्णय, हायकोर्ट बेंच आहे औरंगाबाद खंडपीठ.
नाही, आपला काय विषय आहे?
तो आपला विषय बोला.
मॅडम, आम्ही 2015ला आमची नियुक्ती आहे ॲज अ JE म्हणून.
एक तुम्ही 5 मिनटं बाहेर बसून घ्या, यांचा विषय संपला की तुम्हाला बोलवते. आणि तुम्ही बसून घ्या, मी आयुक्तांना विचारते की तुम्हाला कॅमेरा लावून तुम्हाला माझ्याशी बोलायचं आहे तर मला अनुमती द्या.
का मी तर हां जरूर विचारा मॅडम, जरूर विचारा.
तुम्ही 5 मिनटं बाहेर बसा,
मी माझा विषय संपून तुम्हाला बोलतो.
हो सर, सर म्हणजे माझ्यामुळं
बाहेर बसा.
नाही, माझा विषय
थांबा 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 थांबा.
थांबा एक मिनिट, थांबा, बाहेर बसा, बाहेर
हां
झाला की
बसा. त्यांचं बोलणं झालं की तुम्हाला बोलतो.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
तुम्हाला वेळ देतो.
सिक्युरिटी तुम्ही बोलले का मॅडम?
नाही नाही, ते आम्ही आलो डेलिगेशन आमच्यासाठी आले ते.
ते असं का बोलताय ते? ते असं का बोलताय ते?
साहेब आलेत म्हणून आलेत.
नाही, ते मला बाहेर का म्हणताय साहेबा तुम्ही?
नाही नाही, आम्ही नाही रे, सगळे सेवकच आहेत बाबा, असं काय करतात, आमच्यासाठी आले ते,
ही लोक सगळे आले.
तुमचं फक्त नाव सांगा सर, तुमचं नाव सांगा सर.
आमच्यासाठी आलेत बाबा. हो सरकार, आमच्यासाठी आले ते, आम्ही डेलिगेशनने आलो म्हणून.
सर बरं बरं सर, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे सर.
महिला अधिकारी वर्ग आहे. काय?
शिंदे सर तुमच्यासाठी, शिंदे सर तुमच्यासाठी, तुमच्यासाठी.
येस येस येस.
नाव तर हवंय मला. 8483804599. Milind Jadhav, TV10. आज शिंदेसाहेब बसलेले आहेत, तर त्यांचं काम झाल्यानंतर मॅडमनं मला स्वतः सांगितलेलं आहे की मला ते बोलवतील. मला बोलवा मॅडम, माझा नंबर मग प्लीज.
मॅडमने सांगितलं की मी फोन करते.
नाही तुम्ही फोन करा मला, मी येतो बसण्यापेक्षा. सर का मॅडम चिठ्ठी द्या, मी <coughs> जाऊ का? नाही तुम्हीच लिहा आता, कारण का मग म्हणजे शिंदे साहेबांचं लिहिलं नव्हतं तर मला वाटतं इथं ती सिस्टमच नाही. मी आज जाऊन आलो, त्यांनी मला सांगितलेलं, स्वतः सांगितलेलं आहे. त्यांचं काम झालं की मी आज जाऊ शकतो. सर एकदा परवानगी विचारून या,
ते तुला बोलवलं तिकडे नाही येत.
कारण का मागच्या वेळी चिठ्ठी लिहिली होती मी, मागच्या वेळी चिठ्ठी लिहिली होती, त्याचा काही उपयोग होत नाही. आणि त्यांची मी परमिशन विचारलेली आहे आणि मी आता आज मला भेटायचं त्यांना, आणि त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे. कोण आहे आतमध्ये?
मॅडमला विचारा, त्यांना आतमध्ये बोलायचं.
हां हे चांगलं आहे, यांना विचारू द्या काय म्हणतात. हां हां,
मॅडमचं मत असं आहे, त्या म्हणतात की कॅमेरा काढा आणि तुम्ही काय तुम्हाला,
त्यांनी मला कॅमेरावर सांगावं. नाही नाही, मी काय ऐकू, तुम्ही मला सांगा, तुम्ही मध्ये नका पडू सर. नाही नाही, तुम्हाला नाही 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 निरोप चुकी साहेबा, ते म्हणतील मला मिलिंद जाधवांना बाहेर जाऊन ठोका, तुम्ही ऐकणार आहे का?
त्यांनी मला असं सांगा निरोप दिलाय, त्यांचा निरोप आलाय. असं काय म्हणतील ते? तुम्ही अशी काय चूक केली आहे?
असं आता ऐका ना, आता तुम्ही चूक करताय, मी ते न्यायालयाचा अपमान करतायत.
काय
पत्र काय असं सर?
मॅडम काय म्हणले, कुठल्या कोर्टाचा आदेश आहे मला दाखवा.
हां हा दाखवतो ना मी,
आम्ही सर्व public सर्व्हंट आहे. public ऑफिसमध्ये बसत असताना किंवा रस्त्यावर ड्युटी करत असताना कोणाचेही व्हिडिओ रेकॉर्डिंग करायची पूर्ण अधिकार आहे आणि ते व्हिडिओ रेकॉर्डिंग करू शकतात.
दाखवतो.
कॅमेरा बंद करा, कॅमेरा बंद करून जावा.
कॅमेरा बंद करा सर, त्यांनी कॅमेरा ऑन कॅमेरा नाही
तुम्ही थांबा थांबा,
मॅडमनी आम्हाला जो आदेश दिला ते सांगतो मला.
मला काय म्हणायचं, त्यांना माहीत नाही, ही माझी चूक नाही, त्यांच्याकडे दोन खाती आहेत, हे माझी चूक नाही. मला काय म्हणायचं काय म्हणायचं काय म्हणायचं,
कॅमेरा बंद करा मग जावा, कॅमेरा बंद करा मग जावा, कॅमेरा बंद करा मग जावा, बंद करा मग जावा.
मी नाही बंद करणार, नाही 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 सोडणार ना तुम्ही, सोडत नाही ना?
म्हणून नाही मात नाही सोडू शकत, म्हणून नाही मात नाही सोडू शकत, म्हणून नाही मात नाही सोडू शकत, नाही सोडू, हो नाही सोडू शकत.
हा तुमचं नाव काय?
हो हे
नाव सांगा सर. हां भोंडे साहेब.
हा बिंदास, हा चला बिंदास चला.
चला आता मी चाललो. ठीक आहे सर, ठीक आहे. एवढ्या लोकांसमोर बरं सर, सगळे बरं का तुम्ही 1 2 3
हो नाही,
हो जावा.
4 5 हा, तुम्ही सगळे म्हणताय.
आम्हाला आदेश आहे.
आम्हाला आदेश दिलाय मॅडम.
नाही नाही, तुम्ही चुकीचा आदेश ऐकताय.
मग ते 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 चुकीचं ठरतील.
तुम्ही मला सांगा. हा.
ऐका, आम्हाला मॅडमने काय सांगितलं?
एक मिनिट.
त्यांनी तुम्हाला नाकारलेलं नाही साहेब, त्यांनी तुम्हाला
हा.
नाही, त्यांनी मला बाहेर काढलेलं आहे केबिन मधनं.
नाकारलेलं नाही.
कॅमेरा बंद करून तुम्ही आज जाऊ शकता.
मॅडम
कॅमेरा बंद करून तुम्ही आज जाऊ शकता. कॅमेरा बंद करून तुम्ही आज जाऊ शकता.
अहो, कॅमेरा का बंद करायचं? पण त्यांचा सीसीटीव्ही आहे की नाही? मला एक सांग, एक मिनिट, एक एक प्रश्न उत्तर, एक बोला, कोण कोण बोलणार? बोला तुमच्या, तुम्ही बोलणार.
मी बोलतो, बोला.
साहेब, आतमध्ये सीसीटीव्ही कॅमेरा आहे, तो का चालू आहे? ते माझं शूटिंग घेऊ शकतात, मी का घेऊ शकत नाही? त्यांच्यामध्ये आणि माझ्यामध्ये काय फरक आहे?
ऐका ना, तुम्हाला जर काय तुमचं कन्वर्ट, मी काय सांगतो, सीसीटीव्ही कॅमेरा आहे.
काय फरक आहे मला सांगा. माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. तो सीसीटीव्ही बंद करा, तो सीसीटीव्ही बंद करा.
हा, ते का बंद करतील? प्रशासकीय काम आहे ते.
अहो, प्रशासक म्हणजे मी काय, मी प्रशासक माणूस नाही का? मी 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 नागरिक आहे.
हो, माहिती आहे ना, नागरिक आहे.
प्रशासक कशासाठी?
तुम्हाला भेट न नाकारत नाहीयेत त्या.
मला भेट नाकारणं म्हणजे प्रश्न नाही. मी 3 ते 5 मध्ये आलेलो आहे.
मग ते सांगतोय ना मग.
3 ते 5 मध्ये माझी भेट मागं नाकारलेली आहे, मी नाकारलेले आहे.
पण ते आता आम्हाला तोंडावर सांगतायत ना की ते तासभर बोलायला तयार आहेत.
मला काय म्हणायचं आहे, बरं मग त्यांना कॅमेरा काय काय चुकीचं करणार आहेत का त्या? मी काय म्हणतोय, एक माणूस बोला, एक माणूस बोला.
असा विषय काय साहेब, तुम्हाला त्यांच्याकडनं बोलणं करून घ्यायचंय.
बरं ठीक आहे, चला, तुम्ही म्हणताय ना, तुम्ही म्हणताय एनपुरे साहेब, हे प्रत्येक वेळी व्हायला नाही पाहिजे.
कॅमेरा बंद करायचा. एक संबंध चांगले ठेवा आपले.
ऐका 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 ऐका, नाही हो तुमच्याकडनं एनपुरे साहेब, मी पर्टिक्युलर तुमचं म्हणतोय.
माझं तेच मत आहे साहेब, तुमचं आमचं चांगलं बॉन्डिंग पाहिजे. का नाही हो? हो.
तुम्ही आणि विटकर क्षणाक्षणाला बदलता. हा, तुम्ही, मी काय म्हणतोय माहिती आहे का? आणि माझ्याकडे नशिबानं सगळं रेकॉर्डिंग आहे.
असू द्या.
मलाच तुम्ही सांगा, ह्यांच्याकडे सीसीटीव्ही कॅमेरा आहे, तुमच्या विटकरच्या केबिनमध्ये सीसीटीव्ही का नाही आहे?
आहे.
याचं उत्तर तुम्ही सुद्धा द्यावं. बरं, मी हे बघा तुमच्यासमोर कॅमेरा बंद करतो. मॅडम, मी 5 मिनिटात येणार आहे बरं का मॅडम, प्लीज माझ्यासाठी शेवटचं एकदा. तुमच्याकडनं खूप सहकार्य झाले मॅडम, बरं का. Thank you madam. नमस्कार. झालं ना? Thank you madam. आणि सॉरी बरं का, थोडंसं ओघामध्ये ह्याच्यावर सगळे भरले जातात, थोडंसं माफ करा त्याबद्दल.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.